काय म्हणा तात्या, आपलं नगर बदलतंय. नगरमध्ये आता मजबूत कॉन्क्रीटचे रस्ते होत आहेत.
अरे, नगरमध्ये लोकांसाठी म्युझिकल फाउंटन्स आणि चांगली उद्यानं झालीत.
घंटागाडीमुळे आता कचरा टाकायला कचरा कुंडीवर जायची गरजच पडत नाही.
खरं हे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पिण्याच्या पाण्याचा प्रश्नच सुटला बाई.
नगरमध्ये ना आता स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स होत आहेत आणि नवीन चांगली शासकीय हॉस्पिटल सुद्धा होत आहे.
अरे, नगरमध्ये महापुरुषांची स्मारकं उभारलेत आणि महापुरुषांना मानवंदना दिली जाते.
हो, म्हणूनच नगरमध्ये आता नवीन नवीन आणि मोठे मोठे ब्रँड्स आणि मोठे मोठे मॉल्स आलेत आणि प्रगतीचा वेग असा सुरू राहिला ना तर
आम्हाला एक संधी द्या, आमचा नवीन नेता निवडून द्या. आम्हाला एक संधी द्या, आमचा नवीन नेता.
ए भो, अरे काय करतो राव हा? अरे एवढा चांगला स्पीड पकडला होता आमच्या गाडीने आणि हे लोक आडवे आले आणि आमची गाडी थांबली ना राव.
एकदम खरं बोलला दादा तुम्ही आणि बरोबर ध्यानात आलं आता तुमच्या. आपल्याला आपल्या नगरच्या विकासाचा वेग हा असा थांबवायचा नसेल ना तर आपल्याला मत आहे ना आपलं हे संग्राम भैयांना द्यायला हवंय. संग्राम भैयांना मत म्हणजे नगरच्या विकासाला मत.
आपलं मत नगरला, आपलं मत संग्राम भैयांना. विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा.